डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन साजरा. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. इम्तियाज यांच्या उर्दू केंद्र प्रमुख पदाच्या निवडीबद्दल सत्कार. हेरले, तालुका हातकणंगले येथे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्याचा व शिक्षणाबद्दल जागरूकता वाढवण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमात ग्रामपंचायत हेरले यांच्या वतीनं पाचवी शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेत बसलेल्या दहा विद्यार्थ्यांना एकूण साडेपाच हजार रुपये किमतीचं स्टडी मटेरियल वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचं सरपंच राहुल शेटे यांनी सांगितलं. याच कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर इम्तियाज यांच्या उर्दू केंद्रप्रमुख हातकणंगले या पदावर झालेल्या निवडीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमात सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब, लिमराज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष हाजी इक्बाल देसाई, सुन्नत मुस्लिम समाज हेरलेचे चेअरमन टिपू खतीब, खिदमत फाउंडेशन हेरलेचे अध्यक्ष आरिफ खतीब, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच उर्दू शाळा हेरलेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.